जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिंदेंची शिवसेना फुटणार, पाहुयात काय सविस्तर बातमी. टप्प्याटप्प्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकं फुटणार आणि ती भाजपमध्ये जाणार असा खळबळजनक दावा उद्योग उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी केला आहे. उद्धव ठाकरेंचे सहा खासदार शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असा दावा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून वारंवार करण्यात येत आहे. यावरून ठाकरे यांच्या सर्व खासदारांनी आज पत्रकार परिषद घेत शिंदे यांच्या शिवसेनेचे सर्व दावे खोडून काढले आहेत. त्यामुळे आयोजित पत्रकार परिषदेत अरविंद सावंत बोलत होते. मंत्री उदय सामंत यांनी या ठाकरेंच्या शिवसेनेबाबत ऑपरेशन टायगरचे संकेत दिले होते. यावर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना अरविंद सावंत म्हणाले, ठाकरेंच्या शिवसेनेतील एकही खासदार शिंदेच्या संपर्कात नाही. शिंदेच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे खोट्या बातम्या ते पसरत आहे. शिंदे यांच्या सेनेकडून केवळ पुड्या सोडण्याचं काम सुरू आहे. एकनाथ शिंदे यांची सेना फुटणार आहेत असा आरोप करत आहे. परंतु एकनाथ शिंदे यांचाच एक मंत्री आमदारांसोबत भाजपात जातोय असा दावा देखील सावंत यांनी यावेळी केला आहे. ठाकरेंची शिवसेना नाही तर टप्प्याटप्प्याने एकनाथ शिंदे यांची लोकं फुटणार असून ते भाजपसोबत जाणार असल्याचा अरविंद सावंत यांनी म्हटलं आहे. तसेच आम्ही भाजपासोबत होतो पण भाजपवासी झालो नाहीत. आज काँग्रेससोबत आहोत परंतु आम्ही काँग्रेसवासी कधीच होणार नाही. कालही शिवसेनेत होतो, आजही एकनिष्ठपणे शिवसेनेत आहोत. त्यामुळे ठाकरे यांच्या सर्व खासदारांची वज्रमूठ म्हणजेच टायगर जिंदा आहे असे देखील खासदार अरविंद सावंत यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.